राजकारणामध्ये या सगळ्या घडामोडी होत असताना तिथे काही साधे सुधे मुद्दे आहेत, मात्र ते अक्षरशः वाद आणतात. उकाड्यामुळे सध्या मुंबईकरांना हैराण करून सोडलंय. पारा 40 अंशांकडे झेपावतोय. त्यामुळे घामाच्या धारांमुळे एकीकडे अंगाचं पाणी पाणी होत असताना पाणी कपातीचाही सामना मुंबईकरांना करावा लागतोय. मुंबईकरांची तहान भागवणाऱ्या तलावातील पाणीसाठाही दिवसेंदिवस कमी होतोय. त्यामुळे पाणी पुरवठा करणाऱ्या जलवाहिन्यांना एकीकडे गळती लागल्यामुळे या सगळ्या समस्येमध्ये वाढत झाली आहे. त्यामुळे मुंबईकरांवर पाणी संकट कोसळलं आहे. पाहूया त्या पाणीबाणीचा सविस्तर रिपोर्ट.
और पानी के जरूरी है सर इंसान के लिए, और टैंकर के भी पानी पी पी के आदमी उसको बीमार हो रहा है और पानी सही नहीं मिलेगा तो बीमार हो जाएगा सर, तो ये तो मौत हो गई सर.
रात्री मी 2 वाजता जाते पाणी भरायला, तर घरात मला 3:45 वाजता मी एक एक हंडा आणते पाणी अक्षरशः.
पैसा कुठं कुठं पुरवायचा? टँकरला पुरवायचा, म्युनिसिपालिटीची बिलं भरायची की संसार चालवायचा?
पण 4 महिने झाला आमच्या नळा असं कोरडं पडल्यात.
कोरडे ठाक नळ, पाण्याविना खडखडाट करणारी ही भांडी, हंडाभर पाण्यासाठी सुरू असलेली ही पायपीट आणि चिंतेनं ग्रासलेले हे नागरिक. पाणी टंचाईची ही भयावह स्थिती आहे मायानगरी मुंबईतली.
मुंबईतील अनेक ठिकाणी पाण्याअभावी पाणी मिळवण्यासाठी पाण्यासारखा पैसा खर्च करावा लागतोय, मात्र तरी देखील पाणी मिळत नाहीये. उच्चभ्रू वस्ती असेल किंवा झोपडपट्टी असेल, इकडच्या नागरिकांना पाण्याचा सामना करावा लागतोय. अनेक ठिकाणी मुंबईत पाणीबाणी जाणवते.
मुंबईच्या कुर्ला भागात नागरिकांची पाण्यासाठी अशी दाही दिशा वणवण सुरू आहे. कुर्ल्यातील उच्चभ्रू सोसायट्या असो वा झोपडपट्टी, दोन्हीकडे परिस्थिती सारखीच. 2-4 दिवसाआड अवघ्या 5-1 मिनिटांसाठी येणारं पाणी आणि याच पाण्यासाठी आपल्या शारीरिक व्याधीशी झगडत वणवण करणारे हे कुर्ल्यातले रहिवाशी. नळातून पाण्याचा थेंबही येत नसला तरी यांच्या डोळ्याला लागलेली पाण्याची धार काळीज पिळवटून टाकते.
सर ये देखो जो आया इन्फेक्शन है ये इसके वजह से हुआ है सर. पहले मेरे को कोई बीमारी नहीं थी. ये टैंकर, ये जो पानी जो हम टैंकर का भी खत्म हो जाता है, फिर डब्बे लेके मैं 10 जो है ना आगे जाता हूँ सोसाइटियों में भरने के लिए, उसकी वजह से मेरे को कमर में दर्द हो गया. उसका सर्टिफिकेट डॉक्टर का पड़ा है, बोलो तो मैं दिखा दूँ, मेरी जेब में है. मैं भी बीमार हूँ, मेरी औरत भी बीमार है, मेरी पोती भी बीमार है. और पानी की जरूरी है सर इंसान के लिए, और टैंकर के भी पानी पी पी के आदमी उसको बीमार हो रहा है, कहाँ से अफोर्ड करेगा सर बताइए ना.
जी परिस्थिती या दादांची तीच इथल्या महिला आणि अबालवृद्धांची. शाळेत जाणाऱ्या मुलाबाळाचं करा, मग कामावर जाणाऱ्या नवऱ्यासाठी स्वयंपाक करा, त्याला डबा द्या, घरातली सगळी कामं आटोपा आणि मग हंडाभर पाण्यासाठी अनेकांचे उंबरे झिजवा, अशी परिस्थिती इथल्या महिलांवर ओढवली आहे.
इथून रात्री मी 2 वाजता जाते पाणी भरायला, तर घरात मला 3:45 वाजता मी एक एक हंडा आणते पाणी अक्षरशः. म्हणजे माझी खूपच हालत खराब आहे, खूप म्हणजे खूपच. का अक्षरशः मग सकाळी मला उठावं लागतं, मुलांना शाळेत सोडावं लागतं, नवऱ्याचा टिफिन असतो. म्हणजे मला पाण्यामुळं वैतागून गेलं, झोप पण होत नाही, माझी तब्येत परिणाम झालेला अक्षरशः. आता असं किती दिवस चालणार पाण्यासाठी, जीव रस्ताळून गेला अक्षरशः.
विषय नुसता पाण्याच्या टंचाईचा नाही, तर नागरिकांची अगतिकता पाहून केलेल्या लुटीचाही आहे. उच्चभ्रू सोसायट्यांमध्ये नागरिकांकडून पाण्यासाठी लाखो रुपये उकळले जात आहेत, तरी ना नळाला पाणी ना टँकरनं पुरेसा पाणी पुरवठा. दुसरीकडे मोलमजुरी करून छोट्या मोठ्या नोकऱ्या करून महिन्याला जेमतेम 8 ते 10 हजार कमवणाऱ्यांना सुद्धा 2.5 ते 3 हजारांचं पाणी विकत घ्यावं लागतंय. त्यामुळे घर कसं चालवायचं हा प्रश्न त्यांच्यासमोर उभा आहे.
बरं, मी तर रिटायर आहोत, त्यामुळे आमच्याकडे काय एवढा पैसा नाही की नोकरी करतोय येतोय ओघ पाण्याचा. म्हणजे टँकरचं बिलं पण भरा वेगळी, परत दुसरे जे असतात अलाउन्स ते पण भरा, आणि परत म्युन्सिपाल्टी पण टॅक्स मागणार पाण्याचा. म्हणजे आम्ही कुठं कुठं पुरणार, असा प्रॉब्लेम होतो ना. म्हणजे पैसा कुठं कुठं पुरवायचा, टँकरला पुरवायचा, म्युन्सिपाल्टीची बिलं भरायची की संसार चालवायचा. त्यामुळे आमची जरा ओढाताण जास्त होतीये.
5,000 रुपये आमचा पर डेचा टँकरचा खर्च येतो. आता 1 लाख 1.5 लाख रुपये एक महिन्यामध्ये आमचा ते खर्च झालेला. आता परत बिल येणार तो एप्रिलचा, आज 22 दिवस झालेले, ते पण 1 लाख रुपये बिल झालेले त्याचे. आता ते पैसे कुठून आणायचे? तर हे आमचे मोठे प्रश्न आहे.
पाण्यासाठीची हीच वणवण म्हणजे मरणयातना असल्याचं म्हणत एका 70 वर्षीय आजीबाईंनी स्थानिक लोकप्रतिनिधींवर संताप व्यक्त केलाय.
आज 50 वर्ष आमचं इथं वहिवट झाला, आता कुठं जायचं पाण्यासाठी? सांगा काय करायचं आम्ही? ही मतं देऊन तर आमचं काय नाही, ह्या पुढाऱ्यांना करायचे काय आम्हाला? आज आमचं का डोकून बघा ना, 4 मोर्चे नेलं तरी डोकून बघा ना, मग काय यांना मतं देऊन फायदा आहे का आमचा?
मुंबईतल्या विभागाविभागात पाणी पोचवण्यासाठी मुंबई महापालिका कामं हाती घेते, नवनवी कंत्राटं काढते. अगदी कुर्ल्यामध्ये सुद्धा 2 महिन्यांपूर्वी पाणी पुरवठा सुरळीत करण्यासाठी काही कामं हाती घेतली. ही कामं पूर्ण झाल्याचा दावाही केला. तरी सुद्धा घरोघरी पाणी पोहोचत नसल्यानं नेमकं पाणी मुरतंय कुठे असा सवाल उपस्थित होतोय.
हा खड्डा बुजवण्यासाठी त्यांनी माझ्यावर दबावतंत्र आणलं, पण हा खड्डा मी बुजवून देणार नाही. जोपर्यंत माझ्या इथल्या पाण्याचा प्रश्न सुटणार नाही तोपर्यंत मी हा खड्डा हे केलेलं काम त्यांना बुजवून देणार नाही.
पाणी टंचाईची ही भीषणता जर मुंबईत असेल तर राज्यात काय स्थिती असेल याची कल्पनाच करवत नाही. मात्र पाण्या वाचून जनता तडफडत असताना राजकीय नेते मात्र प्रचारात मशगूल दिसतायत. सत्ताधारी असोत वा विरोधक, ना कुणाला राज्यातल्या दुष्काळी परिस्थितीची चिंता ना पाणी टंचाईची. त्यामुळे मायबाप सरकारनं आणि लोकप्रतिनिधींनी प्रचारातून थोडी उसंत मिळेल तेव्हा पाणी टंचाईची झळ सोसणाऱ्या या जनतेकडेही लक्ष द्यावं, इतकीच माफक अपेक्षा. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रकाश भोये आणि धनंजय दळवीसह bureau report, Pudhari news, Mumbai.